कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
संजय राऊत साहेबाचा भोंगा बंद व्हावा याबद्दल आज मी बोलणार नाही, पण ते रोज शिमगा करतात.
तो शिमगा के ऊपर भी आप बैन कर दो.
मी उद्धवजींना शुभेच्छा देतो आपल्या माध्यमातून आणि त्यांनी अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम केलं आहे महाराष्ट्राचं. आता विरोधी पक्षामध्ये त्यांना मॅन्डेट आहे. त्यांनी रोज सभागृहात येऊन आम्हा सर्व लोकांना विकासाचं मार्गदर्शन करावं अशी शुभे अशी अपेक्षा होळीच्या माध्यमातून त्यांच्याकडनं आहे. नाही, संजय राऊत साहेबाचा भोंगा बंद व्हावा याबद्दल आज मी बोलणार नाही, पण ते रोज शिमगा करतात, वेगवेगळ्या पद्धतीची होळी करतात रोज. पण विकासाकरता महाराष्ट्राला कसं पुढं नेता येईल याकरता रोज सकाळी आम्हाला चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन व्हावं.
बघा, चंद्रशेखर बावनकुळे यांचे यांच्याविषयी मत व्यक्त करण्यात की काही ते महान नाही. शिमगा आमचा सण आहे, त्यांना माहीत नसेल तर सांगतो, हिंदुत्ववादी आहेत ना ते, ते हिंदुत्ववादी आहेत. शि- शिमगा हमारा त्योहार है, एक दिन करो या दस दिन करो, आप भी करो ना. आप हमारे गणेशोत्सव के ऊपर बंधन डाल रहे हो, पीओपी मूर्तियां के ऊपर बंधन डाल रहे हो, होली के ऊपर आप बंधन डाल रहे हो, सब कुछ कर रहे हो, तो शिमगा के ऊपर भी आप बैन कर दो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.